नमस्कार, मी गीता दराडे लोकस्तंभ न्यूजमध्ये आपले स्वागत करत आहे. आज आपल्या बारामती तालुक्यामध्ये निवडणुका चालल्या आहेत, त्यामध्ये आज आपण अ, काही उमेदवारांच्या प्रतिक्रिया घेत आहोत. तर यामध्ये आज अ, सर, आपलं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव ॲडव्होकेट प्रथमेश प्रवीण गालिंदे. मी प्रभाग क्रमांक वीस अ मधून उमेदवार म्हणून आहे आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून.
सर, आपला प्रचार कसा चालू आहे?
मी माझा हा प्रभाग म्हणायला गेलं तर टोटल साडेसात हजार सात हजार तीनशे ब्याऐंशी असा माझा टोटल हा लोकांचा प्रभाग आहे. आणि माझा प्रभाग चालू होतो आपला सुभाष चौक, सुभाष चौक, गांधी चौक, इकडे गेलो आपण गुणवडी रोडच्या इकडे पुढे विश्वासनगर, शेख वस्ती, आपण अलीकडे आलो शेंडे वस्ती, त्याच्या पुढे जातो आपण S T stand, S T stand पासून संपूर्ण परिसर परत आपण येऊन पोहोचतो आपण सुभाष चौक. तर असा हा संपूर्ण असा फार मोठा प्रभाग आहे. आणि मी आतापर्यंत दुसऱ्यांदा लोकांपर्यंत डोर टू डोर जाऊन त्यांना इंटरॅक्शन करून माझी स्वतःची ओळख पटवून देतोय.
आज आपण या ठिकाणी उमेदवारी आपल्याला लाभलेली आहे. आज एक तरुण नेतृत्व म्हणून तुमच्याकडे म्हणजे पाहिलं जाते. आज एवढ्या कमी वयात तुम्हाला एवढी उमेदवारी चांगली लाभलेली आहे, ते तुम्ही संधी सोनं कसं करताल?
पहिले तर मी दादांचे आभार मानतो की दादांनी माझ्यासारख्या युवकाला संधी देऊन आज लोकांची सेवा करण्याची संधी दिलेली आहे. तर लोकांचे जे मूलभूत प्रश्न असतील, मूलभूत अधिकार आहेत त्यांचे, काही योजना असतील, परत काही आता मी आता जसं माझ्या पूर्ण प्रभागामध्ये फिरतोय तेथील काही प्रश्न असतील, जसे पाण्याचे प्रश्न असतात, सुलभ शौचालय आहे, आरोग्य सेवेचे प्रश्न असतील. तसं बघायला गेलं तर माझ्या प्रभागामध्ये हा डेव्हलपिंग प्रभाग आहे पूर्ण. त्याच्यामध्ये रस्ते, परत पर्यावरणासाठी दादांनी जी केलेली कामं आहेत, जिथे झाडे लावलेली आहेत, अजून काही थोडेफार जे लोकांचे प्रश्न असतील ते सगळे मी नोट डाऊन करतो रोज, त्याचे मी फोटोज काढतो. आणि मी जसं त्याच्या बाबतीत आत्ता जर समजा आमच्या वरिष्ठांकडून ते सॉल्व्ह होत असतील तर त्या गोष्टी लगेच आम्ही तिथल्या तिथे निर्णय घेतो, किंवा बाकीचे आम्ही काय असेल ते नंतर ना जसं आमचं पूर्ण व्यवस्थापन होईल त्याच्यानंतर ते प्रश्न सोडवण्याचं काम नक्की करणार आणि दादांनी दिलेल्या संधीचं सोनं करून दाखवणार.
आज आपल्या वार्डामध्ये जनसमुदायाची आपल्याला कशी प्रतिक्रिया आहे किंवा त्यांचं कसं अ,
ते मला अतिशय हा आनंद होतो की लोकांपर्यंत जेव्हा मी पोहोचतोय तर लोक अशी अतिशय पॉझिटिव्हली हा रिस्पॉन्स देतात की आपलं हे बारामती शहर अतिशय विकसित झालेलं शहर आहे. ते आपल्याकडे मी दोन हजार सहाला मी जसं माझ्या शाळेमध्ये असताना मी बघितलं होतं ते शहर आणि आज दोन हजार सव्वीसचं शहर, याच्यामध्ये एवढी डेव्हलपमेंट झालेली आहे आणि लोकांना हा दादांनी केलेल्या विकासाचा अतिशय गर्व आहे. आणि ते लोक सांगतात की हो, आमचं मत दादांनाच. त्यामुळे मला आनंद होतो या गोष्टीचा आणि पॉझिटिव्ह वाटतं मला या गोष्टीला.
आज आपल्या बारामती तालुक्यामध्ये हरित क्रांती म्हणजे अ, इतक्या प्रचंड प्रमाणात झालेली आहे की आज जागतिक पातळीवरती दादांचं नाव निघत आहे किंवा बारामतीचं नाव निघत आहे. तर आज दादांचं अ, अनुकरण तुम्ही काय घेऊ इच्छिता?
दादांचं अनुकरण मी हेच घेऊ शकतो की दादांनी आज आपल्याला ठरवलं आहे की आपलं स्वच्छ, सुंदर आणि हरित बारामती शहर हे आपल्या पूर्ण देशात हा पहिला क्रमांक आला पाहिजे. त्यासाठी आपण स्वतः नागरिक म्हणून सगळ्या गोष्टी ज्या असतील स्वच्छतेच्या बाबतीत स्वतः काळजीने पूर्वक कराव्यात आणि जे आपलं नगर नगरपालिका ज्या गोष्टी पुरवतात आहे आपल्याला, त्या गोष्टी स्वच्छताच्या गोष्टी असतील, घनकचरा व्यवस्थापन असतील, तर ह्या उत्तम रीतीने त्या त्या मार्गी लावाव्या, ह्या मी तुम्हाला.
आज तुम्हाला ही उमेदवारी लाभलेली आहे, तर यामागे आज तुम्हाला ठाम असा अ, पाठिंबा किंवा दादांचा किंवा वहिनींचा काय वारसा किंवा तुमचा घरगुती वारसा पहिल्यापासून काय आहे?
हो, माझे पंजोबा स्वातंत्र्य सैनिक सदाशिव बाबूराव गालिंदे, तसेच क्रांतिसिंह विश्वनाथ दादा गालिंदे, परत माझे आजोबा स शरद सदाशिवराव गालिंदे, अरविंद सदाशिवराव गालिंदे यांनी नगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून जनतेची सेवा केलेली आहे आणि यांनी पहिल्यापासून या समाजकार्यात असल्यामुळे मलाही आज ती संधी मिळेल आणि मला त्या गोष्टीचा फार अभिमान वाटतो की मलाही आज त्या गोष्टीची सेवा करण्याची संधी मिळेल आणि मी नक्कीच जनतेपर्यंत हा चोवीस तास तिकडे अवेलेबल राहून माझ्याकडून ज्या काही गोष्टींच्या सेवा लोकांपर्यंत करता येईल मी हे करून त्यांना निश्चयपणे त्यांना मी पोचणार लोकांपर्यंत आणि काम करून दाखवणार.
तुमच्या वार्डामध्ये असे काही अ, म्हणजे विकास नाहीये ज्या ठिकाणी, किंवा तुम्ही तर म्हणताय की ऑलरेडी पूर्ण तुमचा वार्ड विकसनशील झालेला आहे, तर तुमच्या अशा काही संकल्पना आहेत किंवा महिलांच्या रिलेटेड आरोग्यविषयी किंवा कल्पना असेल तर सांगा.
आता आपण बघत असाल तर बारामतीमध्ये वाढीव हद्द हद्द वाढत आहे. हद्दवाढीमध्ये जे काही गावांचा समावेश होत आहे, तर माझ्याही प्रभागामध्ये काही गावांचा समावेश होत आहे, तर त्या भागामध्ये काही प्रश्न असतील, त्यांचे पाण्याचे प्रश्न असतील किंवा सुलभ शौचालय असतील, याचा आता दादांकडून जे जे विकासाची कामं झालेली आहेत, जे उर्वरित असतील, त्याचा हा दादांपर्यंत पाठपुरावा करणे हे माझं काम आहे आणि ते करून घेणं, आपल्या एक्झिक्युशन करणं सगळं नगरपालिकेकडून. त्यामुळे ही कामं त्यांची पूर्ण होणार आणि आपलं शहर जसं आता डेव्हलपिंगच म्हणू, अजून डेव्हलप होणार आणि डेव्हलप आपलं जो आपला पहिला परिसर आहे तो अतिशय तुम्ही पाहत असणार तर तुम्ही दादांनी आतापर्यंत तेहतीसशे कोटीचा निधी आतापर्यंत या पाच वर्षात दिलेला आहे आपल्या. तर त्या निधीचा तुम्ही आता स्वतःच्या डोळ्यांनी पाहू शकता की कशी डेव्हलपमेंट झालेली आहे. तुम्हाला सांगू इच्छितो की माझ्या प्रभागामध्ये जर काही प्रश्न असतील ते मी पूर्णपणे माझ्याकडून जनतेपर्यंत सर्व हे सॉल्व्ह होणार हे प्रश्न.
आज आपण पाहतोय स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागलेल्या आहेत, त्यामध्ये आज दादांच्या म्हणजे अजित पवार यांच्या आठ उमेदवार त्यांचे बिनविरोध निवडून आलेले आहेत, तर त्याबद्दल तुम्हाला काय सांगता येईल?
पहिले प्रमा म्हणजे माझे जे सहकारी असतील, जे आज आठ उमेदवार होते ते निवडून आले, त्यांचं मी अभिनंदन करतो. हे आठ उमेदवारच जे निवडून आलेले आहेत त्याच्यातूनच आपल्याला समजू शकतं की लोकांचं हे प्रेम दादांवरती किती आहे, दादांनी केलेल्या विकासावरती किती त्यांना ते गर्व आहे, त्यामुळेच आपले हे आठ उमेदवार निवडून आलेले आहेत. तसेच माझे जे इतर सहकारी आहेत, जे आता आम्ही निवडणूकमध्ये आम्ही लढवत आहोत, तेही असे उत्तम मताधिक्याने निवडून येणार आणि लोक आम्हाला आशीर्वाद देणार याची मला खात्री आहे.
आज तुम्ही सांगताय तुम्ही लहान असल्यापासूनची बारामती आणि आजची बारामती याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक झालेला आहे. मग आज शरद पवारांना बारामती विसरली असेल का?
अजिबात नाही. दादानी साहेब हे आम्हाला पहिल्यापासून आमचे प्रेरणास्थान आहेत. साहेबांची ऊर्जा आणि दादांची ऊर्जा एकच आहे आणि सर्व ज्या गोष्टी आपण आज असं कोणीही विसरलेलं नाहीये. सर्व आपल्याला बारामतीकरांना ह्यांच्यामुळेच आज पाहायला भेटलेलं आहे. त्यामुळं आपण असं कुठल्याही गोष्ट आज विसरलेलं नाही.
तुम्ही जनतेला आज काय आव्हान देऊ इच्छिता?
मी जनतेला आपले आदरणीय अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व सुनेत्रा वहिनी पवार, खासदार सुनेत्रा वहिनी पवार यांनी यांच्या नेतृत्वाखाली बारामती नगर परिषद दोन हजार पंचवीस तसेच आमचे नगराध्यक्ष पदाचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवार सचिन शेठ सातव तसेच माझे इतर सहकारी नगरसेवक यांना प्रचंड बहुमतांनी तुमचा आशीर्वाद हवाय आणि तुम्ही हा नक्कीच आमच्या आम्हाला आशीर्वाद देणार आणि आपली सर्व ही काही कामं असणार ती शंभर टक्के लोकांपर्यंत पोचणार आणि कामं होणार, हीच मी तुम्हाला सगळ्यांना ग्वाही देतो.
आज एकूण उमेदवारापैकी बारामतीमधल्या एवढ्या कमी वयात तुम्हाला उमेदवारी लाभलेली आहे, तुम्हाला कसं वाटतं हे?
मी सांगितल्याप्रमाणे दादांनी माझ्यासारख्या युवकाला संधी दिली तर या संधीचं मी सोनं करून दाखवणार आणि जे काय आहे ते सर्व माझ्या जनसेवेसाठी राहणार आणि माझ्या जनतेसाठी राहणार.
धन्यवाद.